आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
एकीकडे कांद्याचे बाजारभाव सातत्यानं घसरत आहेत, तर दुसरीकडे देवळा तालुक्यातील उमराणा येथील खारी फाट्यावरील खाजगी कांदा मार्केटनं अनेक शेतकऱ्यांचे पैसे अडकवल्याचं समोर आलंय. शेतकऱ्यांचे लाखो रुपये अडकून असल्यानं शेतकऱ्यांनी संबंधित खाजगी कांदा मार्केट विरोधात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन केलंय. शेतकऱ्यांनी एकत्र येत मार्केट विरुद्ध घोषणा देत मार्केट प्रशासनाला जाब विचारत लिलाव बंद करण्याचा प्रयत्न केला, परंतु काही व्यापाऱ्यांनी मध्यस्थी करत लिलाव करून घेतला. यावेळी शेतकरी म्हणाले, जोपर्यंत आपल्या शेतकऱ्यांचे पैसे मिळत नाही तोपर्यंत इतर शेतकऱ्यांनी या मार्केटला कांदा विक्रीसाठी घेऊन येऊ नये, त्यामुळे बाजार समिती वठणीवर येईल. शिवाय शेतकऱ्यांनी आपला कांदा आणि इतर शेतमाल रोखीनेच विकावा असं आवाहन केलंय. मागील पाच ते सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांचे कांदा विक्रीचे पैसे अडकलेले आहेत. मुळात शेतकऱ्यांचे पैसे तात्काळ न देणे ही केवळ बाजार समितीची मोठी चूक आहे, कारण शेतकरी मोठ्या विश्वासानं बाजार समितीमध्ये कष्टानं पिकवलेला शेतमाल आणून विक्री करतोय.
आज उमराणे येथील रामेश्वर मार्केटमध्ये जमलेला शेतकऱ्यांचा जनसमुदाय हा यांच्या कष्टाच्या पैशांसाठी गेल्या सहा महिन्यांपासून बांधतोय, परंतु कुठल्याही प्रशासकीय पातळीवरती मार्केट कमिटीच्या संचालक मंडळ असेल, मार्केट कमिटीचे चेअरमॅन असतील, शेतकरी बांधवांना कुठेही समाधानकारक उत्तर देत नाही. त्यामुळे आज हा शेतकऱ्यांचा उद्रेक इथं झालेला आहे. गेल्या सहा महिन्यापासून विक्री केलेल्या कांद्याचे पैसे इथं मिळत नसल्यामुळे शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. तरी आम्हा शेतकऱ्यांची शासन दरबारी एकच विनंती आहे या चॅनलच्या माध्यमातून का लवकरात लवकर या रामेश्वर कृषी मार्केटची चौकशी होऊन या संबंधित सर्व कष्टकरी शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्यास शासनाने आम्हाला सहकार्य करावं ही नम्र विनंती.
मी या रामेश्वर मार्केटमध्ये नोव्हेंबर महिन्यापासून कांदा विक्री केलेला आहे. तर माझ्या ज्या ज्या वेळात मी पैसे घ्यायला आलो त्या त्या वेळात यांनी वाव मागून काका दहा दिवसात या, पंधरा दिवसात या असं करत करत त्या व्यापाऱ्याने पुढे आत्महत्या केली. इथे आल्यानंतर मग आम्ही प्रशासनाकडे गेलो. प्रशासनाने उडवाउडवीचे उत्तर देऊन समाधानकारक एकही उत्तर मिळालं नाही. त्या आत्महत्या करून त्याला तीन महिने झाले. प्रशासनाने आम्हाला तीन महिने फिरवले नोव्हेंबरपासून तर आत्ता आपला एप्रिल उजाडतो आहे, तरी कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन आम्हाला मिळालं नाही. मध्ये तो म्हणत होता की चेक देतो, या दिवशी या, त्या दिवशी या, पाच तारखेला या, एक तारखेला या. त्याने वेळ मारून नेली. आज यांचे जे मेन इथले म ज्यांच्या नावाने मार्केट इथे चालू आहे, खंडू काकांच्या नावाने, त्यांनी त्याला फोन केला, त्याने त्याचाही फोन स्वीकारला नाही. तर तो सर्वसामान्य शेतकऱ्याचा पैसा देण्याची त्याची नियत नाही असं ज्या वेळात सिद्ध झालं त्यावेळात काकांनी आम्हाला सांगितलं की आम्ही आता तुम्हाला मदत करतो, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. हां, एवढं असं एक आश्वासन मिळालं, कुठल्याही प्रकारचं ठोस आश्वासन मिळालं नाही. तर माझेच याच मार्केटमध्ये आठ ते नऊ लाख रुपये अटकलेले आहेत. माझे एक मित्र आहे अनिल आहिरे म्हणून, त्याचे तीस लाख रुपये आहेत. तो आकडा ऐकून मी तर आणखी चक्कच झालो. मी म्हटलं की माझं थोडं आहे, पण असे कैक लाखाचा आकडा आहे. त्यांनी आकडेवारी घ्या, आकडेवारी जाहीर करा, हेही करण्याला त्यांच्या मुख्य सचिवाला त्यांनी नकार दिला आणि जे ठोस आश्वासन काही दिलं पाहिजे तोही दिला नाही. आणि बाहेर शेतकऱ्यांना किती घेणं आहे व्यापाऱ्याकडे हा आकडा शेतकऱ्यांना समजू दिला नाही. याच्या मागचा हेतू असा सिद्ध होतो की सर्व शेतकऱ्यांना एकजुटीने एकत्र येऊ द्यायचं नाही, फाटाफुटी तयार करायची, कोणाला तरी हाताशी धरायचं.